Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. पोलीस अधिकाऱ्याने केले चक्क तीन तीन लग्न. होय, तुम्ही जे ऐकताय ते खरं आहे. बुवा तिथं बाया ही म्हण काही खोटी नाही. आणि हो, या पी आय श्यामबुवाच्या बाबतीत ही अगदी तसंच घडलेलं आहे. काय योगायोग आहे या महाशयाचा. आडनाव ही बुवा आणि बुवाला नादही बायाचाच. ऐक रे श्रीहरी गोष्ट नाही बरी, श्यामबुवा पोलीस अधिकारी पण नजर बायावरी, असंच म्हणण्याची वेळ या श्यामबुवाच्या पत्नीवर आलेली आहे. सध्या सोलापूर येथील हेडक्वार्टरला असलेले पी आय श्यामबुवा श्याम विनायक बुवा यांच्या पत्नीने त्यांच्यावरती गंभीर असे आरोप केलेले आहेत. त्या काय म्हणतात ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी एक पोलीस अधिकारी म्हणून पत्नीला असा त्रास देणे, पत्नीचा छळ करणे, पत्नीला मारहाण करणे, पत्नीला घरात कोंडून ठेवणे योग्य आहे काय? एखाद्या महिलेला एखादा पुरुष जर एक घरामध्ये त्रास देत असेल, मारहाण करत असेल, महिलेला छळ करत असेल तर त्या महिला पोलीस स्टेशनला जातात, तक्रार दाखल करतात. परंतु इथे मात्र तसं नाही, कारण खुद्द पतीच पोलीस अधिकारी आहे तर तक्रार दाखल करायची कोणाकडे? यावरून एकच सिद्ध होते की जग कितीही पुढे गेले असले तरी पुरुषप्रधान संस्कृती मात्र पाय रोवून घट्ट आहे. या बुवाने पहिले लग्न केले तेही खोटे बोलून. पहिले लग्न झालेले असताना देखील दुसरे लग्न केले. लग्न झाल्यानंतर दोन मुले झाली. म्हणतात ना, लांडग्याच्या तोंडाला रक्त लागल्यानंतर शिकार करायची सवय जात नाही, त्याप्रमाणे या बुवाला बायाचा नाद असल्याकारणाने त्याला बायाचा नाद काही सुटत नव्हता. श्यामबुवा यांच्या पत्नीने असे गंभीर असे आरोप या ठिकाणी केलेले आहेत. पाहूयात श्यामबुवा यांच्या पत्नी काय म्हणतायत त्या. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता उस्मानाबाद प्रतिनिधी प्रवीण राठोड. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा Vishwa twenty four news, हर पल आपके साथ.
उर्मिला श्याम बुवा. की माझे पती सध्या ए पी आय पोस्टवर आहेत, श्याम विनायक बुवा. त्यांची ड्युटी सोलापूर हेड ऑफिसला आहे. तर ते मला माझ्या मुलाला सांभाळत नाहीत, जबाबदारी झटकत आहेत. मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे. माझे लग्न दोन हजार दहा साली झालेलं आहे. लग्न झाल्यानंतर दोन तीन महिने चांगले ठेवून घेतले. नंतर करणीधरणीच्या मानसिक त्रास, शारीरिक त्रास मला देऊ लागले. त्यांचे घरातले कुटुंबही ते त्यांना सहकार्य करत होते.
तर नंतर मला एक मुलगी झाल्यानंतर समजलं की त्यांचे पहिले लग्न झालेलं होतं. तरी पण मी जाऊ द्या म्हणून त्यांच्यासोबत चांगला संसार करत होते. असे होत असताना मला दोन, एक मुलगी शौर्या श्याम बुवा आहे, मुलगा प्रणव श्याम बुवा आहे. मुलीला त्याने त्यांच्याजवळ ठेवून घेतले व मला मुलाला घराबाहेर हाकलून मारहाण करून काढलेला आहे. मी खूप वेळा नांदण्याचा प्रयत्न केला. घरी गेले असता सासूबाईंनी दार लावून घेतले आणि तू तुझ्या नवऱ्याकडे जा, मी तुला ठेवून घेऊ शकत नाही. नवरा म्हणला तू जर तिथं घरी दिसली तर तू जिवंत ठेवणार नाही, तुला खलास करीन, मी मोठ्या पोस्टवर आहे, सगळे अधिकारी माझ्या खिशात आहेत, तुला मी खलास करतो, तू इथून निघून जा. तरी असे कृत्य केल्यामुळे मला ते घराबाहेर काढले. मी दिवसभर घरी थांबले. परत घरी इकडं माझे माहेर बोसगा. सध्या मी माझ्या आईवडिलांच्या घरी राहत आहे. आईवडिलाची परिस्थिती एकदम नाजूक आहे, तरी ते कष्ट करून आमचे पालनपोषण करतेत. घरी आल्यानंतर मी माझे येथील चार लोकांना सांगितलं, त्याने त्याने पण खूप सांगण्याचा प्रयत्न केला की नांद ह्यानी ह्या मुलीला नांदून घ्या, असं तुम्ही करू नका, मोठी पोस्टवर तुम्ही आहात, तुम्ही अधिकारी आहात, असं करू नका. तरी ते त्यांची कोणतीही मानसिकता दिसली नाही. तरी मी मुरुम पोलीस स्टेशनला गेले. मुरुम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली असता मुरुम पोलीस स्टेशनमधले म्हणजे पोलिसांनी माझी कोणतीच बाजू मांडली नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही. तिथून मी उस्मानाबाद पोलीस स्टेशनला गेले, एस पी ऑफिसला. तिथंही त्या सरांनी माझी गुन्हा दाखल केला नाही, माझी बाजू ऐकून घेतलं नाही. तिथून सोलापूर ऑफिसला गेले, तिथं पण तेजस्विनी सातपुते मॅडम यांनी गुन्हा दाखल केला नाही. परत मी मेहरमान कोर्टामध्ये गुन्हा दाखल केला आहे. तरी दोन वर्ष मी तारखा करते, त्याने कोणत्याही तारखेला हजर नाहीत. ते मला उलट धमक्या द्यायला लागलेत की जज मी फोडू शकतो, जज माझ्या खिशातला आहे, सर्व अधिकारी माझ्या खिशातले आहेत, माझं कोण वाकडं करणार नाही, असे कृत्य चालू आहे. तरी माझ्या सध्या मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे. माझ्या मुलाचे L K G, nursery, U K G वय निघून गेलेलं आहे. सध्या मी उपासपोटी जीवन जगत आहे. याच्यावर कोणतंही सरकारी मा सरकारी माणसं कोणतीही जबाबदारी घेत नाहीत, गुन्हा दाखल करत नाहीत, मला योग्य ते न्याय भेटत नाही. त्याच्यामुळं मी गृहमंत्र्याकडे जाणार आहे. तर माझी तक्रार, माझ्या मुलाचं शिक्षण थांबलेलं आहे. मा एकदम मी उप माझी उपजीविका भागू भागू शकत नाही. मला कोणतं मी काम करू करण्याची माझी तयारी नाही. मी सध्या उपासपोटी जीवन जगत आहे, माझा मुलगा उपासपोटी जीवन जगत आहे. एवढी माझी विनंती की माझ्या माझ्या मुलाचा न्याय भेटावा.
मग मला सांगा, आज आपण आई वडिलाकडे किती वर्षापासून राहता?
मी दोन हजार एकोणीसमध्ये आलेले आहे. दोन वर्ष मी चार पाच वेळा त्यांच्या घरी गेले की मला तुम्ही चांगलं नांदून घ्या, पण लॉकडाऊनमध्ये रिमांड कार्ड, चांगलं रिमांड कार्ड म्हणून म्हणून शिकवते.
त्याच्यामुळं मी कुठं एन सी दाखल करू शकलं नाही, कुठं घराबाहेर जाऊ शकलं नाही. आज ना उद्या चांगले दिवस येतील म्हणून मी आशापोटी राहत होते. तरी पण त्यांनी मला तुझ्या वडिलांना बरं नाही असं नाही बहाणे केले, घराबाहेर मारहाण करून मला माहेरी पाठवले. चार पाच वेळा मी घरी गेले असता सासूनी दार लावून घेतली, चल ग तू माझ्या घरी थांबायचं नाही. मुलगा उन्हात तरमळत होता तरी मुलाला पाणी सुद्धा दिलं नाही. आतमध्ये आम्हा मला माझ्या मुलाला घेतलं नाही. मी म्हणले झालेलं झालं आई, मला माफ करा, मी राहते, काय असेल ते असेल, तुमचंच खरं असू द्या, मी येते, मी नांदते. तर सासूबाईनं सुद्धा दार लावून घेऊन मला धक्काबुक्की करून बाहेर गेट बाहेर काढली. तिथून मी मुरुम पोलीस स्टेशनला गेले असता मुरुम पोलीस स्टेशनने दखल घेतली नाही, गुन्हा दाखल केला नाही. का तर तो वर्दी आहे, मोठा पोस्टचा आहे. मॅडम आम्ही तो मोठा पोस्टचा आहे, तुमची कंप्लेंट घेऊ शकत नाही, तुम्ही एस पी ऑफिसला जावा. मी उस्मानाबाद एस पी ऑफिसला गेले, तिथंही गुन्हा दाखल झाला नाही, माझी कंप्लेंट कोणी घेतली नाही. नंतर मी कौटुंबिक हिंसाचार इथं दाखल केले, तिथंही त्या मॅडमनी काय दखल घेतलं नाही. नंतर S P office Tejaswini Satpute madam यांच्याकडे सुद्धा मी गेले होते. त्यांनी म्हणले की गुपित लग्न केलेलं आहे पण पुरावा आहे का? ते पुरावा ठेवू शकले नाहीत. पण मॅडमला मी म्हणले की माझं नॉमिनी म्हणून नाव सुद्धा नाही. त्याने वर्दी नोकरी करतेत पण नॉमिनी म्हणून माझं त्या नोकरीवर नाव सुद्धा नाही. माझे आधार कार्ड, पॅन कार्ड कोणतेही डॉक्युमेंट त्याने काढलेले नाही. मला नुसतं अंधारामध्ये ठेवले आहे. नंतर मला प्रत्येक एक एक कागद डॉक्युमेंट काढायला एक वर्ष गेला. आधार कार्ड काढले, पॅन कार्ड काढले, बँक पासबुक नाही. एका अधिकारीची बायको आहे पण मला त्याने नोकरी नोकरीसारख्या बाईसारखं ठेवलेलं आहे. धुणं भांडे लावणे, काम लावणे, जेवायला वेळेवर न देणे, मारहाण करणे, असे कृत्य माझ्यासोबत त्याने केलेले आहे. माझे डॉक्युमेंटसुद्धा नॉमिनीसुद्धा माझं नाव नाही, कोणतीच माझी त्यांनी जबाबदारी घेतलं नाही. कुठं बायको म्हणून त्याने माझं नाव लावलेलं नाही.
आतापर्यंत किती बायका केल्यात त्यांनी?
पहिली एक घाटगुरुळी, दोन नंबर मी, तीन नंबर अमृता अवधूत जाधव, चार नंबर लेडीजला छेडाछेडी केलेली आहे. तिला असं विचित्र बोललेलं आहे. ती तिनं एस पी ऑफिसला कंप्लीट केली, रेकॉर्डिंग दाखवली, त्याच्यावर सुद्धा ॲक्शन गुन्हा दाखल झालेला नाही. ती मुलगी सध्या चौकशी चालू आहे म्हणून सांगितली, पण त्याच्यावर सुद्धा अजून गुन्हा दाखल झालेला नाही. हा माणूस फसवून फसवणूक करतो, बायकांना धोका देतो. याचं कॅरेक्टर खराब आहे मॅडम, तुम्ही असं कसं करून घेतलात, मलाच बोला लागलेत. हां, ह्याचं कॅरेक्टर माहिती नव्हतं का तुम्हाला? मी खेड्यातली, मला काय माहिती, चांगला पोलीस आहे, चांगलं सांभाळून घेईल म्हणून आमच्या आईवडिलांनी दिलेला आहे, एवढा मोठा क खर्च केलेला आहे.
हा धोकेबाज माणूस निघल असं वाटलं नव्हतं. दोन लेकरा कॉन्स्टेबल अमृता अवधूत जाधव, तालुका पोलीस स्टेशन सोलापूर या बाईशी गुपित लग्न केलेलं आहे. तिसरं लग्न आहे. ते गुपित लग्न केलेलं आहे. ते मला समजल्यानंतर मी मेहरमान कोर्टामध्ये गुन्हा दाखल केला आहे. तरी न्यायालयाने मी मला योग्य न्याय दिलेला नाही. मी दोन वर्ष तारखा करते. हे असून अस करत ते चालू असताना सध्या माढा पोलीस स्टेशनला माझे मिस्टर होते श्याम विनायक बुवा. ते आता सध्या अश्विनी गुंड लेडीज कॉन्स्टेबल हिच्याशी बेकायदेशीर काय कायदेशीर तिला बोलले आहेत. तिनेही सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावर एस पी साहेबांनी अजून ॲक्शन घेतलेली नाही, चौकशी चालू आहे. हे मुलींची फसवणूक करतात, बायांना लुबाडतात, बायांना फसवतात, गरीब मुलींना भा गरीब मुली मुलींना फसवतेत. काय कायद्यात हे कायद्यात कायद्याची त्यांना माहिती असून सुद्धा कायद्याचा त्यांनी नियम पाळत नाहीत. वर्दीवाला माणूस आहे हा, सा सर्वसामान्य माणूस नाही, अधिकारी आहे. अधिकाऱ्याने असं वागल्यानंतर जनतेचं कसं? याची योग्य चौकशी व्हावं, मला योग्य माझ्या मुलाला योग्य न्याय भेटावं.
मला सांगा, आपल्याबरोबर कितवा लग्न झाला त्यांचा?
माझ्या अगोदर एक झालेला आहे अल्पना अवधूत जाधव, अल्पना अवधूत अल्पना शिवलालगिरी. ते मला माहिती नसताना माझ्यासोबत दुस लग्न केलेले आहे. ते डिवोर्स झालेलं आहे. पण ह्यांची वर्तणूक चांगल्या चांगली नाही. याच्यामुळं सर्व खात्यात मी चौकशी केली असता यांचं कॅरेक्टर खराब आहे, मला आत्ता समजलं आहे. तरी पण मी माझ्या मुलाला मुलीला घेऊन नांद नांदण्यासाठी खूप भरपूर वेळा गेलेले आहे. पण ते मला म्हणतात माझ्या पोलीस खात्यात छप्पन बायका पडून आहेत, मला तुझी काय गरज नाही, मला भरपूर बायका तुझ्यासारख्या रोज भेटतात, माझ्याजवळ पैसा आहे, प्रॉपर्टी आहे, मी अधिकारी आहे, माझे अधिकारी सगळे खिशात आहेत, माझ्या हातात आहेत, मी उद्या चालून जेच सुद्धा फुडू शकतो, माझं कोणच वाकडं करू शकत नाही. सासू म्हणते रोज छप्पन बायका भेटतेत, हिची काय गरज, हिला नांदू नको श्याम. नंद म्हणती बाहेर बायका भरपूर आहेत, हिला तू नांदू नको, असंच कुजू दे, असंच मरू दे, मुलाला पण सांभाळू नको, मुलाला पण काय देऊ नको, हिची जबाबदारी तू घेऊ नको. असे कृत्य चालू आहे. माझ्यावर अशी संकटे आलेली आहेत. मी योग्य ठिकाणी बरेच वेळा सक्री सगळीकडे तक्रार केली आहे, माझा गुन्हा दाखल झालेला नाही. मेहरमान कोर्टामध्ये दोन वर्ष तेरा वर्षाची शौर्या श्याम बुवा, मुलगा सहा वर्षाचा प्रणव श्याम बुवा, मुलगी बरोबर मोठी झालेली आहे खूप, तेरा वर्षाची आहे, मुलगा सहा वर्षाचा मोठा आहे. यांना कसं दैनंदिन जीवनामध्ये लेडीज कॉन्स्टेबल सोबत कसं रिलेशन ठेवावं, आपल्या मुलीसारखं वागावं, कसं कुण्या बायांशी कसं बोलावं, याचं सुद्धा नॉलेज नाही. ते प्रत्येक बाई दिसली ना ते तिचा यूज करणं, वापर करणं आणि टाकून देणं. ते प्रत्येक बाई तिला बायकोच दिसते. थोडेफार लेकरं झाली की टाकून द्यायचं आणि दुसऱ्या बाईशी रिलेशन ठेवायचं आणि धोका द्यायचं.
ह्यांचं कॅरेक्टर खराब आहे, ह्यांची वागणूकच खराब आहे.
हं.
त्याच्यामुळं को मेहमान कोर्टामध्ये गुन्हा दाखल आहे, तिथं अजून न्याय भेटलेला नाही.
हं.
सगळीकडे अर्ज केले, पण ते म्हणतात माझं डिपार्टमेंट माझ्या हातात आहे, खिशात आहे, मी सगळं जज फोडू शकतो, वकील फोडू शकतो, माझं कोण वाकडं करणार नाही.
हं. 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 हं.
त्याच्यासाठी मी गृह मंत्रालयाकडे जाणार आहे, असा असा माझी तक्रार देणार आहे.
हं. हं.
त्याने योग्य ते त्याच्यावर ॲक्शन घ्यावं, योग्य ती कारवाई करावं, चौकशी करावं, ह्यांचं पूर्ण कॅरेक्टर पाहावं.
हं. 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 हं.
हा धो धोकेबाज माणूस आहे, वर्दीवाला माणूस आहे, पण एकदम खालच्या नीच स्तराचा आहे.
हं. हं.
माझे नाव श्यामबुवा, राहणार भोसगा, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, पोस्ट रस्तापूर, अंगणवाडी क्रमांक झिरो पाच.
हं. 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 हां. हां. हं.
माझे पप्पा मला मम्मीला सांभाळत नाहीत.
हां.
मग घरी गेल्यानंतर मला मारते, मार करते ते, घराच्या बाहेर करते ते.
हां. हां.
आणि आणि ड्युटी नाही का आणि कुठ कुठं आता सोल आजीजवळ.
तुम्ही कुठं राहता? आजीजवळ. हां.
आजी मारते, पप्पा मारतेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.